आहे असं धरू ना, हे रुटीन आहे. नेते आमदारांना, जसं आता तुम्ही सांगितलं की शिवसेनेच्या उबाठाच्या लोकांना आमदारांना बोलवलेलं आहे, तसं एकनाथ शिंदे साहेबांनी बोलवलेलं आहे. ते ताबडतोब राजकीय वातावरणामध्ये नागपूर सकाळीच दहा वाजता थंडीमध्ये का बोलवलं किंवा काय असं काही नाही, हे रुटीन आहे आणि ते रुटीन म्हणून सगळ्यांना बोलवलेलं आहे. याच्यामध्ये विधानसभेमध्ये कसं कामकाज करायचं, उपस्थिती चांगली असली पाहिजे, नवीन आमदार जे आहेत त्यांना विधिमंडळातलं कामकाज कसं असतं याच्याबद्दल साहेब मार्गदर्शन करतील.
तुम्ही एवढं सांगत असताना नाराज आमदार असे म्हणतायत की आम्हाला आणखी कोणाचा संपर्क झालेला नाही.
कोणाचं
नाराज आमदार सांगतायत ते.
काही काही गोष्टी ज्या असतात ते मला असं वाटतं की गोपनीय ठेवलेल्या चांगल्या असतात. मी काही लोकांना भेटलेलो आहे, पण मी ते नावं कोट केली तर ते काही योग्य ठरणार नाही. आणि ज्यांना मी भेटलेलो आहे त्यांना माझ्या अधिकारामध्ये मी काहीच सांगितलं नाही, परंतु आम्ही सगळे जे मंत्री आहोत हे तुम्हीच असल्यासारखं तुम्ही काम करावं, आपण कुटुंब म्हणून काम करतो आणि साठ जणांना सोबत घेऊन शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करणं, महाराष्ट्राच्या विकासाला ताकद देणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळं साहेब कोणाला भेटले, मी कोणाला भेटलो हे जाहीरपणानं सांगायची काय आवश्यकता असं मला वाटत नाही.
धन्यवाद सर.